नमस्कार, मी तुम्हाला या बेहडा या झाडाविषयी, वृक्ष फळाविषयी माहिती देत आहे. हे बेहड्याचे फळं आहे, हे पकल्यानंतर खाली पडतात, हे वेचून घ्यायचे. आणि याचा जो वरचा कव्हर आहे, वरचा कव्हर जर तुम्ही खाल्ला आणि त्याच्यातला मधला थोडा भाग खाल्ला, आता थोडा म्हणजे कसं आहे, हा थोडा लहान मुलांपासून दूर ठेवायचा, कारण की थोडं विषारी असते. तर हा हे बेहडा हे फळ आपल्या हृदयातील सफाई करते, म्हणजे कफ कफ नष्ट करण्याचं हे फळ आहे. आणि दमाच्या आजारी लोकांनी याचा जास्तीत जास्त उपयोग करावा, कारण हे फळ श्वासोश्वास मोकळं करण्यासाठी व कफ पतल्या करण्यासाठी फार बहु बहुउपयोगी आहे.
मित्रांनो, आपण पाहू शकतो आपल्यासमोर सदानंद भाऊनी जे बेहड्याचं झाड आहे, ह्या झाडा आणि या झाडाचे जे फळ आहेत याविषयी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. तर आपण पैसे देऊन जी औषधे आपण विकत आणतो तर ती आपल्या जंगलामध्ये, आपल्या रानामध्ये आपल्याला विनामूल्य मिळतात. जसे की या बेहड्याचा वापर आपण त्रिफळा चूर्णामध्ये शंभर टक्के केला जातो. म्हणजे त्रिफळा चूर्णामध्ये बेहडा, त्यानंतर आवळा असे जे वनस्पती वापरले जातात, तर त्यापैकीच हा जो बेहडा आहे, या बेहड्याची आपल्याला मुबलक मुबलक प्रमाणात आपल्याच रानामध्ये त्याचा आपल्याला ते मिळतात. परंतु आजकाल आपल्याला सर्व रेडीमेड घेण्याची जी सवय लागलेली आहे, त्यामुळे आपण अशा ज्या आपल्या ज्या रान वनस्पती आहे तर ह्यांच्याकडे आपण दुर्लक्ष केलेलं आहे आणि आपण पैसे देऊन जे आपल्याला फुकट मिळते ते विकत घेत आहोत आणि त्यामध्ये शंभर टक्के खात्री नाही की ते नॅचरल नैसर्गिक असेलच याची कुठलीच गॅरंटी नसते. तर आपण अशा वनस्पतीची माहिती घेऊन जर आपण या वनस्पतीचं संवर्धन केलं आणि याचा जर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जर याचा वापर केला तर निश्चितच आपलं आरोग्य सुधारेल. तर हाच एक छोटासा प्रयत्न तुमच्यापर्यंत या वनस्पतीची माहिती देण्यासाठी करत आहोत. धन्यवाद.